नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे गावरान अंड्यापासून गावरान चवीची झणझणीत अशी अंड्याची रस्सा भाजी. तर मग लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी 4 गावरान अंडी घेतली आहेत. घरात नॉनव्हेज खाणारे फक्त 2च व्यक्ती आहेत, त्यामुळे इथे मी 4च अंड्याची भाजी बनवणार आहे. तर गावरान अंडी जी आहेत ती आकाराने लहान आणि थोडीशी लालसर अशी रंगाची दिसतात. तर सुरुवातीला अंडी उकडून घेण्यासाठी एका पातेल्यामध्ये अंडी बुडतील इतकं पाणी ठेवून उकडून घ्यायची आहेत. त्यासोबतच अंडी फुटू नयेत, त्याची टरफलं व्यवस्थित निघली जावी यासाठी अर्धा चमचा मीठ घातलं आहे. अंडी उकडत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत. तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा चिरून घेऊ शकता. त्यासोबतच थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलं आहे. त्यानंतर 2 तिखटवाली हिरवी मिरची चिरून घेतली. आता हे सगळं बाजूला ठेवून गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचे. त्यानंतर आपण जो कांदा चिरून घेतला होता तो घालायचा आहे. तर कांदा जो आहे तो चांगला हाय फ्लेमवर लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. पाहिजे तर तुम्ही डायरेक्टली गॅसवर ठेवून सुद्धा कांदा भाजू शकता. तर साधारणतः 2-3 मिनिटं कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला की त्यामध्ये लगेच आपण किसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी खूप जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे मी कांद्यासोबतच भाजून घेणार आहे. हाय फ्लेमवर मिनिटभर परतून घेतलं की बघू शकता याचा रंग बदलला आहे. तर आता यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालायचे. आता हे सगळं एकत्र भाजून घ्यायचं आहे. भाजताना थोडासा धूर यायला सुरुवात झाली की लगेच एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर यातच मूठभर कोथिंबीर घालायची आहे. तर आता गरजेपुरतं पाणी घालून एकदम बारीक असं वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार करून झालं आहे. तर आता गॅसवर एक कढई ठेवून तेलाची जी पळी असते त्याने 2 पळ्या इतकं तेल घातलं आहे. तर आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून उकडून घेतलेली जी अंडी आहेत त्याला सुरीच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिरा देऊन घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही फोर्कच्या साहाय्याने टोचे मारून घेऊ शकता. यामुळे मसाला हा आतपर्यंत मुरला जातो. तर आता यामध्ये चिमूटभर लाल तिखट आणि चिमूटभर हळद घालणार आहोत. त्यानंतर अंडी 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेणार आहोत. अशी अंडी फ्राय केल्याने याला कोटिंग छान येतं. अंडी 2-3 मिनिटं चांगली फ्राय करून झाली की लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ज्या तेलामध्ये आपण अंडी फ्राय केली आहेत त्याच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहोत, म्हणजे मग तेल वाया जाणार नाही. तर आता यामध्ये ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. मिरची उडून येऊ नये यासाठी याला चीर देऊन मगच तेलात घालायची आहे. मिरची परतली की लगेच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे.
टोमॅटो पटकन मऊ पडावा यासाठी यामध्ये मी पाव चमचा मीठ घातला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा मीठ घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो चांगला मऊ पडला आहे आणि तेलामध्ये पूर्णपणे विरघळला आहे. आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते सगळं यामध्ये घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. जेवढा आपण मध्यम आचेवर मसाला परतून घेऊ तितकीच भाजी एकदम चवदार बनते. सगळे मसाले आपण भाजून वाटण तयार करून घेतलं होतं, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत मसाला परतण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता साईडनी याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर आता यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला 1 चमचा लाल तिखट घातला आहे, जे खूप तिखट असतं ते घातलंय. त्यासोबतच 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा घरी बनवलेला काळा मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या साठवणीतला कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. मिक्स करून घेतलं की यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. तर आता परत एकदा यावर चांगलं तेल येईपर्यंत परतून घेऊयात. घातलेले मसाले चांगले परतले जावेत, ते तळाशी लागू नयेत यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून तेच पाणी यामध्ये घातलं आहे, जेणेकरून यातलं वाटण जे आहे ते वाया जाणार नाही. 3-4 मिनिटं मसाला मध्यम आचेवर चांगला परतल्यावर बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे. तर आता यामध्ये 2 ग्लास गरम पाणी घातलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते, भाजी बेचव लागत नाही, त्यामुळे शक्यतो गरमच पाणी घाला. तर याची कन्सिस्टन्सी ही आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता. तर आता याला चांगली खळखळून अशी उकळी आणायची आहे. एक उकळी आली की या स्टेपला तुम्ही भाजलेलं चमचाभर बेसन पीठ किंवा भाजलेलं ज्वारीचं पीठ सुद्धा घालू शकता. यामुळे भाजीला थोडासा दाटसरपणा येतो. तर आता यामध्ये उकळून फ्राय केलेली अंडी घालून घेऊयात. अंडी घातली की 7 ते 8 मिनिटं चांगला रस्सा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अंड्याच्या भाजीला खूप मस्त असा रंग आणि तर्री आलेली आहे. याची कन्सिस्टन्सी मी अशीच ठेवणार आहे. शेवटी मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद केला आहे. तयार भाजी ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. मी बाजरीच्या भाकरीसोबत सर्व केला आहे. तर तुम्ही सुद्धा अशी गावरान चवीची झणझणीत अशी अंड्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.